इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक कार चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली असून पोलिसांच्या जलद हालचालींमुळे चोरट्यांनी ती गाडी हिंगणा परिसरात बेवारस अवस्थेत सोडून दिली. पोलिसांनी ती गाडी हस्तगत केली असून आरोपींचा शोध सुरू आहे.
नागपूर शहरातील इमामवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील रहिवासी खुशबू नीरज चव्हाण यांच्या मालकीची मारुती एस क्रॉस गाडी क्रमांक एम एच एकोणपन्नास बी एच ब्याण्णव शून्य सात चोरीस गेल्याची घटना घडली. याबाबतची तक्रार इमामवाडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनात डीबी पथक नेमून तपास सुरू करण्यात आला. पोलीस तपास सुरू होताच गाडी चोरी प्रकरणाची माहिती कदाचित आरोपीपर्यंत पोहोचल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. त्यामुळे चोरट्यांनी ही गाडी हिंगणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत बेवारस अवस्थेत सोडून दिली आणि पळ काढला, असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. सदर गाडी हिंगणा पोलिसांच्या मदतीने हस्तगत करण्यात आली असून इमामवाडा पोलीस तपास पुढे नेत आहेत. सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशन आणि इतर तांत्रिक बाबींचा आधार घेऊन आरोपींचा शोध घेतला जात आहे.
मात्र या रात्री खुशबू नीरज चव्हाण ही आमच्याच हद्दीत राहणारी यांची गाडी चोरीला गेली होती. निरुत्तम अकबरसिंग चव्हाण, विश्वकर्मा नगर, गल्ली नंबर पाच यांनी गाडीची रिपोर्ट दिलेली होती. तर सदर गाडी चोरी गेल्यावर आम्ही तात्काळ डीबी पथकाला या गाडीचे सी सी टी व्ही बघण्याकामी लावले होते आणि जे लोक संशयित होते त्यांना बोलवणं, कंटिन्युअसली चौकशी करणं आणि सुरू होतं. तर सदर गाडी ही चौकशी केल्या म्हणजे त्या बहुतेक ती माहिती अपराधी जे आहे त्याच्या त्यांच्यापर्यंत पोहोचली असावी आणि सदर गाडी ही हिंगणा हद्दीत आम्हाला लावारी सापडल्या सापडल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ डीबी पथकाने जाऊन सदरचे वाहन हिंगणा पोलिसांच्या मदतीने सदरचे वाहन ताब्यात घेतलेले आहे. हिंगणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र बोबडे यांनी आम्हाला या कामी महत्त्वपूर्ण मदत केलेली आहे आणि डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सिद्धांत मस्के आणि इतर कार्यरत पोलीस हवालदार ओंकार बाराभाई, नितीन सोमकुवर आणि अश्विन सहारे यांनी याच्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावून सदर चोरीस गेलेले वाहन दोन दिवसात ताब्यात परत मिळवले आहे. सदर कार ही मारुती एस क्रॉस होती. M H forty nine B R ब्याण्णव झिरो सात ही गाडी होती.
पोलीस तपासाची दहशत चोरट्यांच्या मनात बसल्याचे हे उदाहरण असून जलद कारवाईमुळे चोरी केलेली कार पुन्हा मिळाली आहे. आता आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलिसांची तपास यंत्रणा सक्रिय झाली आहे.